का करताय सुमित्रा?
जेवत आहो.
हे का खिचडी का का
नाही, भात फोडणी दिला.
असं का?
हो.
मस्त आहे तुझं जेवण चालू मग आता. <laughs> जबरदस्त चमचमीत चालू आहे तू आता अन्न खाणं.
हो, मग आता भात होता. फोडणी दिला आहे कांदा, मिरचे. मिरचे आता.
कांदा काही आहे नाही सोबतीले, मिरची कांदा आहे ते मस्त वाटते जेवायला.
हो. हम्म. हम्म.
पण मलेच नाही भेटला या भात, मला आवडते पण मी पहिलंच जेवलो ना.
हो. हो. तुम्ही. हो. मगच भूक लागली, भूक लागली का रे तुम्ही?
हा मित्रांनो, मला पहिलंच भूक लागली होती, मला माहीत नाही भात फोडणी देते म्हणून. <laughs> आता मी जेवत नव्हतं मी. पण कसं आहे मित्रांनो, मी सकाळी लवकर जेवलो होतो 7-8 वाजता, तर मला लवकरच लागली भूक. मी सुमित्राला सांगितलं, मग आता दिसात सांगितलं 4-5 वाजता सांगितलं, बरं दे मला पोळ्या करून. तर आता सुमित्रा ते काल हे होतं, काल दिवसभर तुरी काढणं चालू होत्या, उडवणं चालू होतं सुमित्राचं. आजही थोडंसं होतं कांडकुंड करायचं. कालच व्हिडिओ काढली, आज का व्हिडिओ काढायचे म्हणलं तर आज काही व्हिडिओ काढलीच नाही. तर आता मला लागली म्हणजे भूक, चांगली भूक लागली तेवढ्या मित्रांनो, जबरदस्त लागली भूक. आणि एवढ्या पोळ्या खाल्ल्या मित्रांनो, भयानक पोळ्या खाल्ल्या मी. आता डोळ्यावर झोप येत आहे थोडंसं. मी आत्ता बाहेरच जाऊन बसलो होतो, थोड्या वेळ बसलो आणि झोप आहे मला. तर मी आलो घरामध्ये, नड्ड्यापर्यंत येत आहे. खूप जेवण झालं भक्कम, त्यामुळे मी घरामध्ये आलो, बसलो. आता हे चेक करायला लागलो यूट्यूब आपले ह्याच्यात चेक करायला लागलो, तर सुमित्रा दिसली, काळं आपले हे खात दिसली. बरं खात आहे सुमित्रा वाटते म्हणलं. <laughs> म्हणून आता हा वाटलं आता ह्या व्हिडिओ काढा म्हणलं, तुम्हाला दाखवा म्हणलं. मग हा एक सुरू केला मी व्हिडिओ, कॅमेरा चालू केला आणि थोडीशी जागा खाली केली फोनमध्ये आणि केलं चालू. असं झालं झालं मी आता मला माहीत नव्हतं हे भात होता म्हणून. मग असा मग लय मग म्हणजे मग लय आम्ही जास्त भात केला ना, तर मग मी जास्त भातच खाल्ला घाई घुई, कारण तर कामात भक्कम होते.
हम्म.
सुमित्रा म्हणे जे पटकन झालं पाहिजे म्हणे तुरीचं काम म्हणे. कारण तर कसं आहे मित्रांनो, आता काल आम्ही ते उडवणं केलं होतं आणि मी ते आणून देत जाव घरातलं उडवण्यासाठी, सुमित्रा उडवत जाय. नंतर आम्ही आज कसं केलं, काल थोडंसं म्हणजे ठेचलं काल, ते होतं ते उडवलेलं ठेचलं, ठेचल्याशिवाय निघत नाही तुरी. आजच दिवसभर ठेचणं केलं मी, तेव्हा त्या तुरी आमच्या निघाल्या. तर जास्त तुरी नाही, हे बघा येत आहे, येतो हे का येतो येतं येतं भरल्या तुरी.
हम्म. हो.
आणि थोडंसं पण कुठं काय ना, तर हे पकडून तर मला वाटते
तिकडे गंजात आहे थोडशा.
40-45 किलो होऊ शकते तुरी अंदाजे होत्या का. मला वाटलं 30-40 किलो होईल म्हणलं, पण ते 40-45 किलो होते तुरी. कुठं का ठेवल्या आहे होते तिकडे कुठं का मग सांगाय म्हणजे ते काल थोड्याशा त्या काढलेल्या हवा ठोकून आज या काढल्या.
हाय अंदर. 3.5-4 पुढं आहे.
हां, 3.5-4 किलो आहेत तुरी.
वरणाची सोय होते.
कशी आहे आपली वजनाची सोय होती, वर्षभर आपल्याला पुरते. दरवर्षी आपल्याला 5-6 किलो तुरी भेटे तिकून. संपूर्ण शेती तिकडं होती तर भेटे 5-6 किलो तुरी भेटे दरवर्षी. पण यावर्षी थोडंसं कमी आहे, पण होते. गेल्या वर्षी तूर किती आहे का
थोडीशी आहे डाळ.
किती आहे कधी अंदाज आहे?
आहे 7-8 पाहिल्या.
आहे थोडीशी डाळ आहे गेल्या वर्षीची, होते काही काही वाद नाही, वर्षभर पुरते आपल्याला डाळ. पण कसं आहे मित्रांनो, हे पित्त वाढते आणि जास्त. तर माझ्या रक्तामध्ये एवढं पित्त वाढू नये, नुसती डाळ डाळ सारे दिवस डाळ डाळ, प्रत्येक दिवशी डाळ खाऊ खाऊ भयानक पित्त वाढू नये. आणि अशा तशा कारणात झोप येत नाही, त्यांना ना एवढं पित्त वाढू नये. ते पित्त वाढण्यामुळे मी ह्याला 20-25 किलोमीटर नुसते ॲटोमध्ये जातो म्हणलं तरी मला उलटी होते. आता ज्यावर्षी भाषेवर लग्न आहे, एवढी पंचायत येऊन पडली मित्रांनो, 2 दिवस बरोबर मला जेवशा वाटे नाही. कसं करा म्हटलं, काही भाषेवर लग्न आहे म्हणलं, तेवढ्या दूर जायचं कसं म्हणलं झाडीपट्टीमध्ये. हे वेळेस आता हा एक म्हणजे माझ्या जीवनात ताणतणाव. आता तुम्ही भावाला सांगून देतो. आणि ज्या वर्षी बी येतो ना मी, एवढं पित्त वाढू नये. गेल्या वर्षी कोरपणा साईडला गेलो होतो, आमच्या गावापासून तिकडं जवळ असूनसुद्धा एवढ्या भका भका उलट्या झाल्या मित्रांनो, रक्ताच्या उलट्या शेवटी व्हायला लागल्या होत्या. बघा, हां, औषध पाणी केलं मी, ठीक झालं. रक्ताच्या उलट्यापर्यंत मदत गेली ती. तर यावर्षी जातो म्हणलं ना, घोगूसपर्यंत जात नाही तो मी मरतो अशी कंडिशन आहे यावर्षी. तर मी ठरवून टाकलं जाणं ते बेकार आहे म्हटलं. भावाला सांगितलं मी, ते भावाले मग मग मी भाऊसोबत फोन लावला होता, मी मग काही येणं होत नाही म्हटलं, आणि घोगूसपर्यंत जात नाही तो मी मरतो म्हटलं. कारण तो उलट्या होता होता एवढी मित्रांनो ब्लड प्रेशर भयानक वाढते, भयानक. एखाद्या माणसाला लागते का पिसाळल्यासारखं वाटते, भयानक श्वास, भात्यासारखा श्वास वर खाली वर खाली होते श्वास, एवढं कमी पडते माणूस. आणि गेल्या वर्षी मी जेव्हा जेव्हा मला उलटी झाली, मी गेलतो लग्नाला तेव्हा रक्ताची उलटी झाली तेव्हा पेपरले अनाशी बातमी वाचली होती मी, त्याच दिवशी बरोबर बातमी आली होती का एक माणूस STमध्ये उलट्या होऊन मेला, यवतमाळची घटना. मी पेपर वाचला होता त्या दिवशी, एप्रिल महिन्यातली घटना. तारीख कोणती लक्षात नाही मला आता तारीख लग्नाला दिले. तुला हे का पाठ गेल्या वर्षी तुला तारीख माहीत आहे का? तुला नसेल पाठ.
काय का नाही माहित.
आता मला माहीत नाही, पण एप्रिल महिन्यातली घटना आहे. यवतमाळमध्ये एक माणूस मेला रक्ताच्या, कसं होय का उलट्या मला माहीत नाही, पण उलट्या होऊन मेला. तर मला तर रक्ताच्या उलट्या होऊ गेल्या वर्षी.
कठीण गोष्ट झाली गेल्या वर्षी, पण यावर्षी तशी होऊ नये गोष्ट. आणि यावर्षी भयानक पित्त आहे, सांगता येत नाही, बरं वाईट होऊ शकते. म्हणून मी ठरवलं, जात नाही म्हणलं आता, म्हणलं तू निपटून टाक म्हणलं लग्न म्हणलं. आणि मला फक्त मला यावर्षी 20, तरी पण मला 20,000चा खर्च आहे. मी 20,000 खर्च करतो भाषेसाठी. आता बेड विचारायला 15, साधा बेड म्हणलं तरी 15,000 लागते म्हणे बनवाले. बघा, 15,000 बेडले 3-4 हजार लागते का का गादीला लागते पुन्हा, गाद्या उश्या पकडून मला 20,000चा पुन्हा खर्च आहेच. आता तो आता करणं भागच आहे आता. आणि कसं आहे, मी नवारीची शेती वाहिली का माझ्या मागं काही ना काही येतेच. त्या वर्षी शेती वाहिली होती, काही ना काही आलंच माझ्या मागं. असं झालं लग्नाचं. आणि या वर्षी तर तसं झालं लग्नाचं. <laughs> असं आहे कुणबीचं जीवन. म्हणजे कुणबी निसत्या अशा या गोष्टीने मरते. ते जाऊ दे आता, का अशी गोष्ट आता आहे. आता पाहू आता जे होईल ते. आता चालू आहे आता सुमित्रा जेवण. आता काढा म्हटलं व्हिडिओ. किती मिनटं झाला व्हिडिओ आपला? बापू, जेवण झालं का जेवण?
जेवत आहे बापू तिकडं.
जेवत आले का?
हम्म.
बापू तिकडल्या खोलीत जेवत आहे म्हणते बाबा मित्रांनो. तर मी माझं का आणि मग पोळ्या घालल्या खाल्ले भरपूर. आता आता झोपही यायला लागली आता. हां, वाटतं आहे आता झोपा म्हणून, कारण तर सध्या बरोबर झोपही लागे नाही. आणि कसं आहे मित्रांनो, मला आहे ना, किती काम करून तरी मला थकवा येत नाही, त्यांना मला झोपच लागत नाही. रात्री मला 12 वाजेपर्यंत झोप लागली, रात्री परवा नाही लागली झोप. तसा कानही वाहते अधूनमधून, कानाने झोप लागत नाही. आणि असं तशा गोष्टी मग झोपल्यावर माझ्या मनामध्ये अशा तशा गोष्टी चालूच राहते, त्यामुळे त्यांना त्यांना काही झोप लागत नाही. तर आता असं असं तसंच आहे ते. आता आज मी तडाकून जेवण केलं, मस्त चटणी केली होती मग अशी पोळ्या आणि हे जेवण का मस्त जेवण, तर मस्त वाटायला लागलं. आता लागायला लागली झोप. आत्तापर्यंत मी बाहेर जाऊन बसलो, बाहेर थोडं मोकळ्या हवेत बसलो तर मस्त झोप यायला लागली होती. तर घरात येऊन लागलो इचकाले. आता सुमिता दिसली, काढा म्हणलं व्हिडिओ, काढला थोडासा व्हिडिओ, दाखवला तुम्हाला आता व्हिडिओ. तर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमचे गावाकडचे विलोग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.